नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
जिजामाता चौक मित्रमंडळ यांच्या वतीने शिवरायांचे आठवावे रूप शिवरायांचा आठवावा प्रताप हा जिवंत देखावा सादर करण्यात आला. या देखाव्यामध्ये 35 कलाकारांनी सहभाग घेतला असून याचे लेखन, दिग्दर्शन व सादरीकरण एडवोकेट विनय चंद्रकांत दाभाडे व शिवसह्याद्री प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले. मंडळाचे आधारस्तंभ गिरीशजी करंडे व मंडळाचे अध्यक्ष आदिराज करंडे यांच्या संकल्पनेतून हा देखावा साकारला. या देखाव्यामध्ये बाल शिवराय व जिजाऊ साहेब स्वराज्याची शपथ, तोरणगडची लढाई, राजाच्या पाटलाचा चौरंगा, संत तुकाराम महाराज, शिवाजी महाराज भेट व अफजलखानाचा कोथळा असे देखावे सादर करून स्वराज्य स्वधर्म रक्षणासाठी गरजेचे आहे, तसेच गडदुर्गाचा संवर्धन करण्याचा संदेश देण्यात आला. हा देखावा पाहण्यासाठी श्रीमंत सरसेनापती सत्यशील राजे दाभाडे सरकार, लोकमत पत्रकार विलास भेगडे, नीलिमाताई दाभाडे, हरिभक्त पारायण शिरीष महाराज मोरे, तळेगाव दाभाडे परिसरातील राजकीय, सामाजिक विविध क्षेत्रात काम करणारी मान्यवर मंडळी या मंडळास भेट देत आहेत. तसेच परिसरातील प्रेक्षकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी देखावा पाहण्यास करत आहेत.
एक राजदंड असतो. दाभाडे लोक भरपूर आहेत इथं, पण हे दोन भावंड आहेत, यांच्याशिवाय त्या राजदंडाला हात लावायचा कोणी अधिकार नाही. आणि तो आजही लग्नामध्ये, कुठल्या चांगल्या कार्यामध्ये हे दोन भावंड आजही तो दांडदंड धरून आमच्या मागे उभे राहतात. मी संपूर्ण या आमच्या माझीच टीम आहे त्यांना शुभेच्छा देतो आणि परत ह्याच्यापेक्षा अजून मोठे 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 कार्य होऊ. निलिमाताई आहेतच मागे, संतोष आहेत आपले, हं? त्याच्यामुळे एवढंच शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय तळेगाव दाभाडे.
गणेश चतुर्थीच्या आणि गौरी हळदी कुंकवाच्या सगळ्यांना शुभेच्छा. आणि आमच्या परिवारातील दंडेल विनय हे वेगवेगळे प्रयोग करत असतात. त्यात स्वतंत्र समर हे आम्ही जवळून नाटक पाहिलं. त्यांची नेहमी धडपड असते की चांगले चांगले प्रयोग, लोकांमध्ये जनजागृती होईल आणि इतिहास काय आहे हा सर्व लोकांना समजला पाहिजे. आणि इतिहासात कितीतरी लोकांनी बलिदान दिले, म्हणून आज आपण सर्वजण गणेश उत्सव सण, गौरी, प्रत्येक सण हा मोठ्या थाटामाटात आणि आनंदाने साजरा करतो. अशा आमच्या विनयजींना मी मनापासून त्यांच्या प्रत्येक प्रयोगाला शुभेच्छा देते आणि त्यांची प्रगती अशीच उत्तरोत्तर होत जावं ही गणरायाचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
नमस्कार. जिजामाता चौक, जिजामाता तरुण मंडळ, तळेगाव दाभाडे हे मंडळ सेंटर ऑफ the city, मुख्य गावाच्या प्रवेशद्वारावर आणि नेहमीच मंडळाने काही ना काहीतरी सामाजिक, सांस्कृतिक, पौराणिक संदेश देण्याचा प्रयत्न केला. गेल्या वर्षी आम्ही पवना धरण असेल किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न असतील किंवा गोरक्षण असेल, हा एक संदेश देण्याचा प्रयत्न केला. आणि यावेळेला विनय भाऊंनी ज्या पद्धतीने सांगितलं आणि सर्व मंडळाचे कार्यकारिणी आमचा एक विचार झाला आणि या विचाराने जे 450 वर्षापूर्वी आमचे महाराज शिवाजी महाराज राजे आमचे यांचे शेतकऱ्यांविषयीची आस्था किंवा महिला विषयांचं एक आदर, कलियुग आणि युग याच्यामधला फरक मंडळाने यावर्षी सादर करण्याचा प्रयत्न केला. आणि प्रयत्न करत असताना सगळ्याच मंडळाच्या सदस्यांनी असेल किंवा कलाकारांनी असेल किंवा विनय भावांनी असेल, अतिक परिश्रम घेऊन जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. आणि गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो की यंदाच्या वर्षी पाऊस खूप झालाय, माझा शेतकरी राजा सुखी राहू दे, आमच्या महिले भगिनी असतील, आज जे कलियुगामध्ये जे घटना घडतात आहेत, आज आमच्या महाराजांचे गुण आपण अंगीकरण करून एक समाजाला संदेश देऊ आणि गणपती बाप्पाच्या चरणी नतमस्तक होऊन गणपती बाप्पा मंगल मूर्ती सर्व कलाकार.
नमस्कार सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवराय आई तुळजा भवानीच्या आशीर्वादाने आमचं जिजामाता चौक मित्र मंडळ यंदाच्या वर्षी मंडळाचे आधारस्तंभ गिरीश भाऊ करंडे, त्यांचे चिरंजीव आदिराज करंडे, मंडळाचे संस्थापक अध्यक्ष खंडू बोरकर, निखिल दाभाडे आणि एकंदरच सर्व जिजामाता चौक मित्र मंडळाच्या कार्यकारिणीने यंदाच्या वर्षी शिवसह्याद्री शिवस्पर्श प्रतिष्ठानला सामायिक आम्ही दोघांनी एक विचार असा केला की शिवचरित्राच्या माध्यमातून गणेशोत्सवामध्ये जिवंत देखाव्याच्या माध्यमातून आपला संदेश लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे. आणि यंदाचं हे आमचं जिवंत देखाव्याचं पहिलं वर्ष आहे. याच्या आधी मंडळाने अनेक सामाजिक हलते देखावे सादर केलेले आहेत. आम्ही काल या देखाव्याचं लोकार्पण केलं. हे लोकार्पण करत असताना कालचा प्रतिसाद अतिशय सुंदर होता आणि आज देखील आम्हाला चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. आम्ही आपल्याला सर्वांना विनंती करतो की आज गणेशोत्सव सादर करत असताना सामाजिक विषयांकडे लक्ष देणं आणि तो लोकांपर्यंत पोहोचवणं हा खऱ्या अर्थानं या गणेशोत्सवात या लोककलेच्या माध्यमातून आम्हाला संधी चालून आलेली आहे आणि या संधीचं सोनं आम्ही सर्व कलाकार नक्की करू. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव आदिराज गिरीश करंडे. मी यावर्षी जिजामाता चौक मित्र मंडळ या मंडळाचा अध्यक्ष. मंडळाने यावर्षी मंडळाचे आदर्शस्तंभ गिरीश करंडे, माझे वडील गिरीश भाऊ करंडे व विनय काका दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली व विशेष सहकार्याने यावर्षी आम्ही लाखो रुपये डीजेवर वेस्ट न करता या ठिकाणी गणपती उत्सव पारंपरिक पद्धतीने साजरा करण्याचा निर्णय केला आणि आम्ही हीच परंपरा पुढचे कित्येक वर्ष चालू ठेवू. आम्हाला हे नक्कीच खात्री आहे की विनय काका आणि माझे वडील गिरीश करंडे आम्हाला सहकार्य करत राहतील आणि आमच्या पाठीशी राहतील. तर धन्यवाद. मंडळाच्या वतीने सर्व गणेश भक्तांना शुभेच्छा. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.